काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे, अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे.
सर्व समाज बांधवांच्या वतीनं मानाचं जय शिवराय. खऱ्या अर्थानं ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि वेदनेची लढाई आहे. 70 ते 75 वर्षामध्ये ज्या मराठा समाजानं इतरांना आतापर्यंत खूप ताकदीने सहकार्य केलं आणि आज तोच मराठा समाज खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी अडचणीत आलेला आहे. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरती या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि या निफाड पूर्व 46 गावातून एक भाकर या संकल्पनेचा आधार करून प्रत्येक गावातून समाजासाठी एक भाकर या ठिकाणी बांधवांनी दिलेली आहे. पण या भाकरीसाठी फक्त मराठा समाजच या ठिकाणी घराबाहेर पडला नाही, तमाम ओबीसी समाज असेल, मुस्लिम बांधव असतील, इतर सर्वच समाजांनी मराठा समाजाला या ठिकाणी सहकार्य करून एक भाकर समाजासाठी या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्याच भाकरी घेऊन प्रचंड ताकदीनं आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं पाठबळ वाढवण्यासाठी व या मराठा समाजाला तात्काळ ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जाणार आहोत. परंतु आरक्षणाचा जो विषय आहे तो जरी एका बाजूला राहिला, पण आम्ही फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी हाक दिलेली आहे त्या हाकेला अनुसरूनच आम्ही सर्व बांधव या ठिकाणी विंचूर इथून लवकरच येत्या एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी मुंबईकडे जात आहोत.